ज्यावेळेला कैलासात शंकर पार्वती एकत्र म्हणजे एकाच बसली होती आणि त्यांना शंकराला काय सांगायचं होतं पार्वतीला, बरं का, आपणाला आता दुसरा अवतार घ्यायचा, म्हणजे युद्ध व्हायचं आहे, ती सगळं सांगत होतं. आणि तिथंच राघवानी मैना त्या गुहीत एका गुहेटात बसलेली होती, ती ऐकत होती. ती सांगत असताना इथं त्या नंदीला कळलं, नंदी बाहेर होता ना, नंदीला कळलं. मल्ल आणि मल्ल दोघं जण बसले तिथं आणि ती शंकराला मारण्यासाठी आली. इथं आल्यानंतर मारतेली म्हणून त्यानं जागं केलं. ते जागं केल्यावर त्यांची तिथून ती पळाली बाहेर. राघवन मैना निघून गेली ना उडून, कारण त्यानं लगे अवतार घ्यायचा असतो मागं, त्याच्या मागं लागायसाठी. मग त्यानं ते अवतार बदलला, शंकरानं अवतार बदलला आणि युद्ध केलं पुन्हा त्याच्याबरोबर. कोणाबरोबर? मल्लाबरोबर. मल्ल मारला ताणून ताणून. 12 वर्ष युद्ध चाललं. नंदी आई संग, पण नंदीला करता येत नव्हतं युद्ध, ते शंकरानंच करायचं होतं ना. मग ती मारल्यापासून शंकराचं रक्षण करायला ती बाहेर आहे. कळलं का? नंदी बाहेर आहे.
शंकर आहे.
शंकर आहे. हां.
शंकर आहे.
होय.